बघा मित्रांनो, मी तुम्हाला नेहमी सांगतो की आज आपल्याला आपल्या क्षेत्रातलं शिवाजी असलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांना संकट आली नाहीत का? <clears throat> आली. अडचणी आल्या नाहीत का? आल्या. परंतु ते संकटासाठी आणि अडचणीसाठी रडत बसले नाहीत. त्यांच्याकडे जे होतं, जे कौशल्य होतं, जे साहस होता, जे झाड धाडस होता, पराक्रम होता, तो त्यांनी कृतीत उतरवला. सैन्य कमी असताना सुद्धा, समोरच्या शत्रूबरोबर बलाढ्य सैन्य असताना सुद्धा युद्धनीती अवलंबली. तसं तुम्ही बी करू शकता, तसं तुम्ही बी करू शकता. म्हणून तुम्हाला तुमच्या क्षेत्रातला शिवाजी महाराज होता आलं पाहिजे. मग म्हणतात छत्रपती शिवाजी महाराज होणं आम्हाला जमेल का? मी तुम्हाला नेहमी सांगतो की छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे सर्वोत्कृष्ट, त्यांच्यासारखं दुसरा कोणी नाही आहे. तुम्ही असे काय म्हणा अभ्यासामध्ये की तुमच्यासारखा दुसरा कोणी असला नाही पाहिजे. एवढी मेहनत घ्या, एवढं कष्ट घ्या, एवढं प्रयत्न करा. इतिहासामधून आपण हे शिकायचं आहे. आता आपल्याला कुठेही तलवार घेऊन लढायला जायची गरज नाही आहे. आता आपल्याला फक्त आपलं जे काम आहे, अभ्यास करणं, आपल्या परिस्थितीची जाणीव ठेवून आपण पुढं जाणं, आईवडिलाच्या कष्टाची जाणीव ठेवून आपलं घर कसं पुढं जाईल, आपली प्र परिस्थिती कधी सुधरेल, आपण अभ्यासात पुढं कसं जाईल, याविषयी तुम्ही सर्वांनी आता काळजी घेतली पाहिजे. इतक्या दिवस लहान होतो, कळत नव्हतं, ठीक आहे, पण आज आम्ही लहान नाही. आज आम्हाला कळत नाही असं तर काहीच नाही, सगळं समजतंय. आज आपल्याला जगामध्ये काय चाललेलं आहे एका मिनिटात आपल्याला समजते. मग यातनं आपल्याला एक शिकायचं आहे की आम्ही सर्वोत्कृष्ट कामगिरी केली पाहिजे. हस्ताक्षर आमचं एक नंबर असलं पाहिजे. वाचायला आम्हाला असं आलं पाहिजे की माझ्यासारखं वाचन कुणाला नाही आलं पाहिजे. संख्याज्ञान, गणित, बेरीज, वजाबाकी, भागाकार या सर्व क्रिया आम्हाला जबरदस्तपणे आल्या पाहिजेत. आणि मित्रांनो, हे सगळं करत असताना आम्ही इतिहासामधून एक गोष्ट कायम शिकली पाहिजे, आम्ही धाडस केलं पाहिजे. आयुष्यात आम्ही धाडस केलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज जर अफजलखानाला घाबरले असते तर ते जिवंत राहिले असते का रे? नाही. अफजल खानांनी त्यांच्यावर अजून एक चाल केली असती, परंतु ते घाबरले नाहीत. त्यांनी युक्ती केली शक्तीपेक्षा युक्तिश्रेष्ठ ठरवली आणि युक्तीने त्यांनी अफजल खानाचा पराभव केला. तसं तुम्ही सुद्धा तुमच्या परिस्थितीचा पराभव तुम्हाला करता आला पाहिजे. आज परिस्थिती गरीब आहे म्हणून रडत बसायची नाही. ठीक आहे, आज गरीब आहे, पण ही परिस्थिती बदलण्याची हिंमत मी नक्कीच करून दाखवेन. माझ्याकडे जी कला आहे, मला जे सरांनी दिलेलं आहे, या गुणावर मी माझ्या पर घरची जी परिस्थिती आहे आजची, ती अभ्यासातून हुशारीनं नेतृत्व करून, कष्ट करून, प्रयत्न करून ती नक्की बदलवणार, असा तुमचा आत्मविश्वास असला पाहिजे. आत्मविश्वास म्हणजे स्वतःवरचा असणारा विश्वास. लक्षात ठेवा मित्रांनो, ही एक मोठी दैवी शक्ती आहे. ज्यावेळेस माणसाचा स्वतःवर विश्वास असतो ना, त्यावेळेस माणूस फुल भरपूर प्रचंड ताकदीने लढत असतो. त्यासाठी तुम्हाला तुमचा स्वतःवर विश्वास असला पाहिजे.